नमस्कार. आज चैत्र कृष्ण एकादशी. आज आपण संत तुकारामांचा एक अभंग बघणार आहोत. करकटावरी तुळशीच्या माळा, ऐसे रूप डोळा दावी हरी. ठेविले चरण दोन्ही विटेवरी, ऐसे रूप हरी दावी डोळा. कटी पीतांबर कास मिरविली, दाखवी वाहिली ऐसी मूर्ती. गरुड पारावरी उभा राहिलासी, आठवे मानसी तेची रूप. झुरोनी पांजरा होऊ पाहे आता, येई पंढरीनाथा भेटावया. तुका म्हणे पुरवावी माझी आस, विनंती उदास करू नये. श्री तुकाराम महाराजांना चित्ती ध्यान, नेत्री रूप आणि मुखी नाम हे एवढेच माहीत आहे. त्यामुळे सुंदर ते ध्यान उभे विटेवरी सतत डोळ्यापुढे हवे आहे. त्यांचा तो राजस सुकुमार मदनाचा पुतळा असणारा विठ्ठल तोच आहे, निराळा नाही हे जाणून उपनिषदांनी गायलेले निर्गुण स्वरूपच सगुण रूपाने विटेवर उभे आहे आणि ते पाहण्यासाठी त्यांचे मन विनटले आहे. त्याच्या प्रेमाने त्यांना वेडे केले आहे. दुसरे त्यांना काहीही सुचत नाहीये. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृत स्वप्नी पांडुरंग अशी स्थिती झाल्याने ती पांडुरंगाची मूर्ती त्यांच्या डोळ्यापुढे उभी राहते आणि मग त्यांची दृष्टी माघारी फिरत नाही. पांडुरंगाची सकळ गुण व ऐश्वर्याने संपन्न अशी मूर्ती पाहण्यासाठी त्यांची सतत तडफड चालते. त्यांचे डोळे ती मूर्ती पाहण्यास आसावतात व जे प्रत्यक्षपणे साध्य नाही ते मनाने साध्य करून घेतात. श्री तुकाराम महाराज संसाराच्या तापाने पोळलेले, ऐहिक सुख हे क्षणभंगूर आहे हे अनुभवलेले थोर पुरुष होते. त्यामुळे पारमार्थिक सुखानुभवाच्या ओढीने ते सुखस्वरूप विठ्ठलाच्या दर्शनासाठी आतुर असत. त्यामुळे त्यांच्या दर्शनाची आतुरता, तळमळ व उत्कटता त्यांच्या अभंगातून व्यक्त होई. असाच हा एक अभंग आहे. त्यात श्री तुकाराम महाराज म्हणतात, मी खरोखर कमरेवर हात ठेवून गळ्यात तुळशीचा हार घातलेल्या विठ्ठलाला पाहायला आतुर झालो आहे. हे विठ्ठला, तुझे समचरण विटेवर आहेत. कमरेला पितांबर कसलेला तुला अतिशय शोभत आहे. अशी सुंदर मूर्ती मी माझ्या डोळ्यांनी पाहायला हपापलो आहे. लवकरात लवकर दर्शन देऊन माझे डोळे तृप्त कर. गरुडाच्या पारावर उभे राहिलेले असे तुझे ते सुंदर ध्यान माझ्या मनात रुंजी घालते आहे. ते सतत डोळ्यांना दिसावे आणि मनाला आल्हाद मिळावा म्हणून मी अक्षरशः झुरत आहे.
आता अशी स्थिती झाली आहे की तुझ्या दर्शनाच्या झुरणीने माझे शरीर अक्षरशः अस्थिपंजर झाले आहे. नुसती शरीरात हाडे राहिली आहेत. तरी हे पांडुरंगा, पंढरीनाथा, लवकरात लवकर माझ्या भेटीला ये. तुकाराम महाराज शेवटी अगदी अजिजीने म्हणतात की हे प्रभू, माझी एवढी एक आशा तू पूर्ण कर. माझी एवढी एक प्रार्थना तरी अव्हेरू नको. माझी तळमळ तडफड समजून घे. माझे दुःख दूर करण्यासाठी मला दर्शन दे. माझ्या मनाला धीर धरवत नाही. आता दाखवा दाखवा मज पाऊले केशवा, गरुड रूपी घोड्यावर आरूढ होऊन ये. मनाला हरण करणारे असे तुझे ते श्याम रूप, सुंदर रूप मी केव्हा पाहीन? सावळे मनोहर कै देखेन. डोळे निस्तेज झालेले, शरीर अस्थिपंजर झालेले असे तुकाराम आर्त स्वरात म्हणतात. त्या पांडुरंगाचे श्रीमुख पाहिल्या वाचून माझ्या जीवाला धीर निघत नाहीये. पांडुरंगा, तुझी मूर्ती दाखव. अष्टौ प्रहर ईश्वराच्या संगतीत राहण्याची मनीषा बाळगणाऱ्या तुकोबांनी संसाराकडे पाठ फिरवून दृढ निश्चयाने विठ्ठलाची विलक्षण ओढ घेऊन त्याचे प्रत्यक्ष दर्शन व्हावे यासाठी धडपड चालवलेली आहे. त्यांची ही साधक अवस्थेतील आर्त विनवणी अन्य अभंगातूनही व्यक्त झालेली आहे. पंढरीचा आनंद हा सुख सोहळा, कवणाची या डोळा पाहो जाऊ, असे नामदेव महाराजही म्हणतात. विठ्ठल विठ्ठल पांडुरंग. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी, राहणार जयसिंगपूर.